भारताच्या भुसेना, नौसेना, वायुसेना नंतर चौथा आधारस्तंभ असलेल्या ॲडव्हान्स विभागही तितक्याच महत्वाचा आहे. या ॲडव्हान्स डेच्या निमित्ताने पुण्यातील खडकीमधील रेंजहिल्स इथे फँक्टरीमधील आयुधाचे प्रदर्शन भरवण्यात आले होते. देशामध्ये पहिल्यांदा कलकत्ता येथे पहिली आयुध निर्माण कारखाना उभारण्यात आला. तीनही दलांना स्फोटके, बॉम्ब, रॅकेट, ग्रेनेड, रायफलमधील काडतुसे निर्माण करण्याचे काम या कारखान्याच्या माध्यमातून केले जाते. भारतात 40 कारखाने असून ॲडव्हान्स बोर्डच्या माध्यमातून याचे कामे चालते. या स्थापना दिवसाचे औचित्य साधत देशात ठिकठिकाणी कारखान्यात निर्माण करण्यात येणाऱ्या वस्तूचे प्रदर्शन भरवले जाते. विशेषतः हे प्रदर्शन शालेय मुलांसाठी प्रोत्साहित करते. शिवाय सैन्यदलात येणाऱ्या तरुणांना सैन्यदलाची माहिती यामुळे मिळते. या ठिकाणी कारखान्यात तयार करण्यात येणाऱ्या बॉम्ब, गनच्या प्रतिकृती ठेवण्यात आल्या होत्या. 2 दिवस हे प्रदर्शन रेंजहिल्स इथल्या विजय भवनमध्ये सुरू राहणार अशी माहिती आयोजक श्रीकांत अवचट यांनी दिली.
हे 18 मार्चला भारतामध्ये पहिली ऑर्डनन्स फॅक्टरी स्थापन झाली कलकत्त्याजवळ कॉसीपूर इथं. त्यामुळं 18 मार्च हा ऑर्डनन्स फॅक्टरी डे, आयुध निर्माणी दिवस म्हणून साजरा केला जातो. आणि जे ऑर्डनन्स फॅक्टरी बोर्ड किंवा आयुध निर्माणी बोर्ड याच्या अंडर ज्या ऑर्डनन्सच्या रक्षा संरक्षण उत्पादन क्षेत्रातल्या 40 फॅक्टरीज आहेत, तर ते सर्वत्र हा दिवस ऑर्डनन्स फॅक्टरी डे म्हणून साजरा केला जातो. आणि ऑर्डनन्स हे जे आहे संरक्षण उत्पादन क्षेत्र, याला आपल्या संरक्षण क्षेत्राचा चौथा आधारस्तंभ समजलं जातं. म्हणजे fourth pillar of Indian defence, army, navy, air force आणि ऑर्डनन्स फॅक्टरीज. हे प्रदर्शनमध्ये आम्ही आपल्या खडकी दारुगोळा फॅक्टरीमध्ये बनणारे वेगवेगळे जे प्रॉडक्ट्स आहेत, स्मॉल आर्म्स ॲम्युनिशनचे कार्ट्रिजेस, नंतर आर्टिलरी ॲम्युनिशनचे बॉम्बचे मॉडेल्स, तर हे सगळ्या याचे डम्मी आयटम्स, एक्झिबिट्स प्रदर्शन ठेवलेलं लोकांच्या माहितीसाठी. मी Shrikant Avachat, junior works manager.